नागपूर जिल्ह्यातील कामठी विधानसभा क्षेत्रातील रस्ते नागरिकांसाठी जीवघेणे ठरत आहेत. रेवराल ते धानला रस्ता वर्षानुवर्षे दुरुस्तीच्या अभावामुळे खड्ड्यांनी भरलेला आहे. शेतकरी, विद्यार्थी, महिला आणि वाहनधारक यांना रोजच प्रवास करताना जीव धोक्यात घ्यावा लागत आहे. ग्रामस्थांचा प्रशासनावर आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावर तीव्र नाराजगी व्यक्त केली जात आहे. कामठी विधानसभा क्षेत्रातील नागपूर जिल्ह्यातील Mouda तालुक्यातील रेवराल ते धानला या रस्त्याची अत्यंत वाईट अवस्था झाली असून वर्षानुवर्षे हा रस्ता दुर्लक्षित राहिला असल्याचे सांगितले जात होते. भरपूर गावांना जोडणाऱ्या या रस्त्यात मोठे मोठे खड्डे पडले आहेत. त्यामुळे वाहनधारक, शेतकरी, विद्यार्थी, महिला यांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. रेवराल ते धानला या रोडचे काम अभि इंजिनिअरिंग कडे आहे. या कंत्राटदाराचे यापूर्वी देखील प्रशासनाकडे तक्रारी केल्या गेल्या, पण या मुजोर कंत्राटदाराला काहीच फरक पडत नाही. महसूल मंत्री व या विधानसभा क्षेत्रातील आमदार चंद्रशेखर बावनकुळे असून या कामात भ्रष्टाचार होत असून सुद्धा गप्प दिसून येत आहे. या रस्त्याची प्रचंड प्रमाणात दुरावस्था झाली असून रस्त्यात खड्डा किंवा खड्ड्यात रस्ता हेच लोकांना समजेना. मिळालेल्या सूत्रांच्या आधारे प्रशासनाकडे रस्त्यांच्या दुरावस्थेसंबंधी अभि इंजिनिअरिंगच्या कंत्राटदाराविरोधात वारंवार निवेदने देऊन सुद्धा प्रशासनाकडून दखल घेतली जात नसल्यानं ग्रामस्थांकडून तीव्र निषेध व्यक्त केला जात आहे. प्रशासन काय भूमिका घेते व महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे काय निर्णय घेतील याकडे आता नागरिकांचे लक्ष लागून राहिले आहे. News Xpress करिता पूनम बोरकर, नागपूर.
महेश विनायक ठोंबरे, रेवराल.
काय होऊन राहिलं या जो रस्ता
जे रस्ताचे काम चालू आहे ते रस्ता बहुत खराब असल्यापासून आम्हाला शेती कास्तकार लोक आम्हाला जायला बहुत तकलीफ होते. आणि जे समोरचे लोक जाणे येणेवाले आहेत ते आम्ही पडते आहेत, लहान पोरं बाळं घेऊन या पत्न्या घेऊन पडतात, त्याच्या बी बहुत गती होते. आणि ते बसा बुसा बी जाणं येणं बंद झाले आहेत, मोठ्या गाड्या जाणं येणं बंद आहेत, याच्यानं बहुत तकलीफ होते. शाळेचे पोरं बी जाणं बंद झाले आहेत. ते या रोडवाल्याचे जे कामं चालू आहे, त्या रोडवाल्याचे कामं करण्यावाल्यानं रोडाचे कामं बरोबर करायला पाहिजे, चांगले करायला पाहिजे, पण ते लक्ष देत नाही आहेत. त्यापासून तकलीफ होत आहे आम्हाला.
चिंतामन गणेश मदनकर, माजी सरपंच रेवराल येथील आहे मी. या धानला बोरगाव कोदामडी रस्त्याचे काम यावर्षी सुरू केलेले आहे. या रस्त्यामुळे काम सुरू केल्यामुळे या रस्त्याच्या भोंगळ कारभार आहे, काम खूप मध्ये स्लो गतीनं काम होत आहे. या रस्त्याने येणे जाणारे शेतकरी किंवा मौद्यावरून येणारे जे व्यक्ती आहेत यांना फार त्रास होतो. या रस्त्याला फार गड्डे पडले आहे. वारंवार त्यांना अभिषेक ही कंपनी काम करत आहे, अभि इंजिनिअरिंग ही कंपनी काम करत आहे. या कंपनीला वारंवार आम्ही त्यांना माहिती दिली की हा रस्ता खराब होतो, याला दुरुस्त करा, तुम्ही येण्या जाण्या करा. लोकांना मौद्याला इथं मुलं शाळा शिकायला जातात, त्यांच्याकरता जी बसेस सुरू आहे तुमसर Mouda ही बस पण सुद्धा या रस्ता खराब असल्यामुळे जात नाही, कारण ती बस रेवराललाच थांबते, रेवरालहून तुमसरला परत जाते. हा फार त्रास. इथून मुलं कमीत कमी 50 मुलं मौद्याला शिकायला जातात. आणि या रस्त्याने आता हा पाऊस आला एका दिवसाच्या, या पावसामध्ये या रस्त्यामध्ये बरेचसे बाईकवाले पडतात.
परवाच्या दिवशी जो पाऊस आला, काल पाऊस आला, या पावसामुळे एक बाईकवाला आपल्या पत्नीला घेऊन या गाडीने येत होता. ती गाडी घेऊन दोघेही पडले. त्या बाईला फार जखम झाली. त्या बाईला भंडारा इथं दवाखान्यात नेण्यात आलं. असा या अभि इंजिनिअरिंगच्या वतीनं जो काम जो सुरू आहे या रस्त्याचं, तर फार त्रास होता. यांना वारंवार सांगत आला असता ही काळजीपूर्वक लक्ष देत नाही, काम सुरू करत नाही व्यवस्थितपणे. असा या भोंगळ कारभार सुरू आहे या रस्त्याच्या. हा, तसेच आपल्या या कामाकरता जे मुरमाचे ट्रक चालू आहेत, 6 चक्क्याचे जे ओव्हरलोड मुरुम ट्रक असतात, या ट्रकमुळे रोड फाटत आहे. फाटत असल्यामुळे रोडाची खूपच दयनीय व्यवस्था खूपच खराब झालेली आहे. तरी पण या रस्त्याने ट्रक जो लोडचे चालतात त्यांच्यामुळे ते रस्ता खराब होतात. त्यांनी वारंवार तो दुरुस्त करण्यात यावा, कारण येणाऱ्या जाणाऱ्या शेतकऱ्यांना आणि वाहतूक करणाऱ्यांना हा त्रास होणार नाही याची काळजी कंपनीने घ्यायला पाहिजे. आणि शासनामार्फत जे देखरेख करतात ते शासकीय अधिकारी आहेत, त्यांनी सुद्धा या रस्त्याकडे काळजीपूर्वक लक्ष द्यावे, कारण ते सुद्धा लक्ष देत नाही आहे अशी गावकऱ्यांची आणि परिसरातील लोकांची तक्रार केलेली आहे वारंवार, परंतु त्यांनी लक्ष दिलं, त्यांनी पण लक्ष द्यायची गरज आहे.
भंडारा के आगामी नगर परिषद चुनाव को देखते हुए मुख्य अधिकारी करण कुमार चौहान ने समस्त भंडारा वासियों से लोकतंत्र के इस पर्व में बड़ी संख्या में मतदान करने की अपील की है. उन्होंने कहा, मैं अपना हर काम छोड़कर सबसे पहले मतदान करूंगा. चौहान ने नागरिकों से आग्रह किया है कि वे अपने मताधिकार का उपयोग कर एक मजबूत और जनहितैषी नगर परिषद का निर्माण करें. नगर परिषद भंडारा की आगामी चुनाव प्रक्रिया को लेकर नागरिकों में अब उत्साह बढ़ता दिखाई दे रहा है.